नंदुरबार येथे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी एका युवकावरती जय वडवी यावरती चाकूने प्राणघातक हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे व पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा व या घटनेची एस आय टी मार्फत सखोल चौकशी करून या खुनाचा कट कारस्थान रचणाऱ्या संशयित सर्व आरोपींना खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा अशी मागणी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे नंदुरबार सारख्या शहरामध्ये खुले असा खुनाचा गुन्हा दाखल प्राणघातक हल्ला होत असेल तर कुठेतरी पोलिसांवरती मोठा संशय निर्माण होतो विशेष म्हणजे पोलिसाच्या समोर पोलीस ही घटना होत असताना खुल्या भूमिका बजावत होता आणि हा आरोपी सपास आमच्या आदिवासी बांधवावरती युवकावरती खुनाचा हल्ला करत होता म्हणून हे जे पोलीस आहे नंदुरबार जिल्ह्यामधले हे सर्वसामान्य जनतेचे रक्षक आहेत की भक्षक आहेत असा प्रश्न निर्माण होतो माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या कारकिर्दीमध्ये अशा घटना घडत आहेत पोलीस हे चोर डाकू लुटेऱ्याची भूमिका या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बजावत आहेत अशा पोलिसांवरती कडक कारवाई झाली पाहिजे हे जे पोलीस आहे खाकी वर्दीमध्ये एक कलंकित अशी भूमिका बजावत आहेत यांना पोलीस म्हणून काम करण्याचा अधिकार नाही म्हणून या पोलिसांना या पोलिसांनी तात्काळ आपल्या पोलीस पदाचा राजीनामा नामा द्यायला पाहिजे माननीय पोलीस अधीक्षकांना आमची विनंती आहे की तुमच्या कारकिर्दीमध्ये हे जे पोलीस आरोपी ना मदत करत आहेत चोर डाकून लुटेराची भूमिका बजावत आहेत खुनाची भूमिका बजावत आहेत म्हणून कुठेतरी आपण जागा होऊन हे पोलीस डिपार्टमेंट मध्ये जे चुकीचे कारभार सुरू आहे हे आपण थांबवले पाहिजे अन्यथा आम्ही येत्या काळामध्ये आदिवासी संघटना आपल्या विरोधामध्ये तीव्र भूमिका बजावणार आहोत याच्या पुढे आम्ही पोलीस अधीक्षक श्रवण दत्त हटाव अशी मोहीम याच्या पुढे आम्ही आदिवासी संघटना राबवणार आहोत आणि पोलीस अधीक्षकांच्या विरोधामध्ये याच्या पुढे मोर्चा आम्ही काढणार आहोत म्हणून आमच्या आदिवासी युवकांवरती हे जे जीवगणे हल्ले होत आहेत ते पोलिसांनी तत्काळ थांबवावे जी काही नंदुरबार जिल्ह्यामध्ये घटना घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत नंदुरबार जिल्हा बचाव एसपी हटो नंदुरबार जिल्हा बचाओ नंदुरबार जिल्हा बचाव दिनांक सोळा तारखेला जय वळवी याची भर बाजारामध्ये लोकांच्या समोर चौकामध्ये पोलीस खात्याचा माणूस तिथे उभा होता त्याच्या समोर सफासपूज सारखं सप वार करून आमच्या आदिवासी युवकाचा जीव घेतलेला आहे आयुष्यामध्ये आम्ही नंदुरबार मध्ये आमच्या आदिवासी बांधवाची अशी हत्या आम्ही कधी पाहिलेली नाही आहेत हा आमच्या एक सर्व समाजाचा आक्रोश आहे आणि एक मोठं दुःख पण आहे मानडी सर्व दत्त साहेब तुम्ही नवीन नवीन हजर झाला त्यावेळेस तुमच्याशी आम्ही जवळजवळ पाहून चर्चा केली होती आणि या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सुरू आहेत त्याची माहिती आम्ही स्वतः तुम्हाला दिली होती आणि त्या पद्धतीने तुम्ही या जिल्ह्यामध्ये काम सुरू केलं होतं आम्ही तुमचं आतापर्यंत कौतुक करत होतो परंतु जसं की जयच्या काल परवा हत्या झाली त्याच्या आधी मोहित राजपूत हत्या झाली एका महिन्यानंतर दुसरी हत्या होते एस पी साहेब तुमच्या या पोलीस डिपार्टमेंट वर पूर्ण जनतेचा आक्षेप आहे आरोप आहे म्हणून इथून पुढे जर गावामध्ये कोणाच्या केसाला जरी धक्का झाला तर आम्ही तुम्हाला जबाबदार धरू आणि या शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या अवैध धंदे सुरू आहे ते तात्काळ आजच्या चोवीस तास्या तुम्ही जर बंद केले तर आमच्याकडे सगळे रेकॉर्ड आहे आम्ही परवा तुमच्या ऑफिसमध्ये येऊन भेटतो तुम्हाला आणि तुम्ही आम्हाला तसं काम केल्याचं आम्हाला दाखवलं पाहिजे आणि ज्या आमच्या युवकाची हत्या झाली त्या तात्काळ सर्वच्या सर्व आरोपींना आज संध्याकाळपर्यंत अटक करा तुम्ही नाहीतर येत्या दोन तीन दिवसा दिवसामध्ये आम्ही तुम्ही हटाव म्हणून आम्हाला नैलाजने आम्हाला मोर्चे काढावी लागतील एस पी साहेब म्हणून आम्ही तुम्हाला कडकडीची कर्ण विनंती करीत आहोत की चोवीस तासामध्ये या सर्व आरोपींना अटक करा आणि कठोर म्हणजे कठोर त्यांच्यावर कलम लावा आणि येणाऱ्या काळामध्ये ते सुटणार नाही आणि या तालुक्यामध्ये या शहरामध्ये असा प्रकार घडणार आहे याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे असा आमच्या तुमच्यावर डायरेक्ट आरोप आहेत आणि जे जे आरोपी फरार होतात ते तुमच्या खात्याला सापडत नाही साहेब आहे जो मंडल अधिकारी पठाण फरार आहे तो तुम्हाला सापडत नाही मोहितच्या राजपूतच्या आरोपी जो दीपक दिघे आरोपी आहे तो गणपती बसवतात तो गणपती कार्यक्रमामध्ये हजर झाला तो खुल्या फिरत आहे तो तुम्हाला सापडत नाही यदा कदा जयच्या हत्यारांना तुम्ही लवकर पकडू शकला नाही तर तुमच्या कार्यक्षेत्र तुमच्या कार्यशैलीवर आमच्या निश्चित आरोप राहणार आहेत एस पी साहेब तुम्हाला आम्ही आवाहन करत आहोत सर्व सामाजिक समाज बांधव सामाजिक संघटनेच्या माध्यमातून म्हणून आम्हाला न्याय पाहिजे साहेब धन्यवाद जय आदिवासी जय बिरसा